ते तर ह्याच्यावर फी भरायला कशाला इथे येत आहे, म्हणजे कॉलेजच्या डोक्यावर फी भरायला कशाला इथे येत आहे, हे ज्या क्षणी लोकांना पटतं की हा माणूस खरंच विसराळू आहे, त्या क्षणी त्या नाटकाची खरी गंमत सुरू होते. म्हणजे त्या नाटकात शेवटी प्राध्यापक बारटक्केंच्या आयुष्यात समर प्रसंग येतो की ते एका प्राध्यापक म्हणजे त्यांची जी असते पार्वती, तिला प्रपोज करणार, एवढ्या झाडावरनं ती ढमी जी कॅरेक्टर असते ती ओरडते, म्हणून हे तिला विचारतात, आयसे कोण आहे तिकडे, तर ती म्हणते मी आहे सर माकड. त्याच्यावर यांचा विश्वास बसून ते म्हणतात हो बाकी कोणी नाही, माकड आहे, आपण बोलूया. आणि हे जेव्हा विश्वासार्ह वाटायला लागतं, त्या मी आता नाटकाचा विषय निघाला म्हणून गंमत तुम्हाला सांगतो. तरुण तुर्क म्हाताऱ्यासारखं हे नाटक हे पहिल्यांदा गंभीर नाटक म्हणून लिहिलं गेलं होतं आणि त्या नाटकाचा दीड अंक तयार होता. म्हणजे कुठपर्यंत नाटकाचा अंक तयार होता तुम्हाला सांगतो. नाटकाच्या नाटकाची सुरुवात तशीच होते, हॉस्टेलमध्ये होते, ती इतकी विनोदी होत नाही. हॉस्टेलमध्ये दोघांच्यात पैज लावली जाते की समोरच्या हॉस्टेलमध्ये राहणारी मुलगी आहे, तिला इथे बोलवायचं आणि तिला किस करायचं, जी याच्यातही पैज आहे. पण त्या गंभीर नाटकात असं होतं की त्या नाटकात त्या मुलीवर अतिप्रसंग होतो आणि ती मुलगी येते, त्या मुलीवर अतिप्रसंग होतो आणि त्या मुलीचा त्या मुलीचे वडील हे डेप्युटी कलेक्टर असतात, त्यामुळे मुलांना जेलवर जाण्याची वेळ येणार, जेलमध्ये जाण्याची वेळ येणार अशी परिस्थिती निर्माण होते. इथपर्यंत नाटक लिहून झालं होतं आणि अत्यंत गंभीर नाटक होतं. आणि हे नाटक अर्धवट लिहून झालेलं असताना मधुकर तोरडमल एकदा नगरला त्यांच्या जमिनीच्या कामासाठी गेले. तेव्हा जमिनीच्या कामासाठी तहसीलदाराकडे गेले असताना तहसीलदार त्यांना म्हणाला की तुम्ही एक काम करा, याच्यावर सही करा, मग मी तुम्हाला हा मारून देतो, मग हा मारून तुम्ही यांच्याकडे जा, मग तुम्हाला तुमची करून टाकतील. असं जेव्हा कलेक्टर म्हणाला तेव्हा त्यांना प्राध्यापक बारटक्के हे कॅरेक्टर सुचलं. आणि प्राध्यापक बारटक्के हे कॅरेक्टर सुचलं म्हटल्यावर त्यांनी पहिल्या पहिल्यापासून पुन्हा एकदा हे विनोदी नाटक लिहून काढलं आणि मग हे तरुण तुर्क म्हाताऱ्यासारख्या या नाटकाचा जन्म झाला. कॉफी
रेडे कॉफी तुला.
याच्यामध्ये तो रंडे वगैरे जे काय म्हणतो ते म्हणू दे, पण तो दोन आणि कॉफी या दोन गोष्टी व्यवस्थित करतो. बाकी काही शब्द ऐकू नाही गेले तरी दोन आणि कॉफी या गोष्टी कोणालाही कळतात.
आता इथे मला मला विचारायचं, इथे तेलुगू कोणाला येते? तेलुगू
हा, येत नाही कोणाला, काही करायला हरकत नाही.
हो ना?
बिंदास बिंदास कोणालाही येत नाही. आता तू काही बोल.
बरं, तमिळ कोणाला येते? नाही नाही, जोक्स अपार्ट, पण मला भाषा शिकायला खूप आवडतात. म्हणजे आधी मी तो एक किस्सा सांगतो. आम्ही स्पेनमध्ये होतो इंग्लिश नाटकासाठी, ज्यामध्ये विजू खोटे, भारती आचरेकर, श्रेयस तळपदे, क्रांती रेडकर, लीलाधर कांबळी, मी आणि शिवानी टांगसाळे असे सात मराठी नट आम्ही इंग्लिश नाटक करत होतो. आणि इंग्लिश नाही तर इंग्लिश नाटक करत होतो. त्याचे आम्ही लंडनमध्ये आणि स्पेनमध्ये, बेल्जियममध्ये आम्ही शोज केले. स्पेनमध्ये आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहत होतो त्या हॉटेलमध्ये कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट होता.
सो आम्ही ब्रेकफास्टसाठी खाली गेलो आणि तिथे असंख्य लोक होते आणि ते सगळे स्पॅनिश बोलत होते. जाता येता विमानामध्ये मी काही स्पॅनिश शब्द बघितले होते, म्हणजे लिहिलेले असतात, एक्झिट, रापिदो सलादा, अच्छा म्हणजे असं म्हणतात होय, ते आपण वाचून माझं ऑब्झर्वेशन सतत चालू असतं, त्याप्रमाणे ते बघितलं होतं. आणि एअर होस्टेस मला म्हणाली होती ओला, तर मी एकाला विचारलं ओला म्हणजे, ते म्हणजे ओला म्हणजे हॅलो. मग काही आणखीन शब्द शिकलो त्यांच्याकडनं. आणि तिथे आम्ही ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्हाला जाणून घ्यायचं होतं की पाणी कुठे मिळेल, चहा कॉफी कुठे मिळेल. तर आमच्या सगळे एका टेबलवर बसलो होतो आणि सगळे त्या जाणाऱ्या येणाऱ्या वेटरना हाक मारत होते, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, आणि बाबा गातो गाणे, कोणीही फिरकत नव्हतं. म्हणजे आमचे आम्हीच फक्त एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी करत होतो, कोणी बघत नव्हतं. शेवटी मी उभं राहिलो आणि म्हणलो ओला, ते एक जण आला, कॉम estás, muchas gracias. हे एवढे शब्द खरे होते स्पॅनिशमध्ये. मग त्यानंतर मी त्याला विचारलं, आ ॲक्वा ना कसं किती, आता त्याला ॲक्वा कळलं, ॲक्वा म्हणजे पाणी. मग त्याने मला उत्तर द्यायला सुरुवात केली, या सिला सिरोदी सुगुलू हे या शाबा त्याला सिला आ सर्वं ఇదే వనపు గెలకు ఇదే శ్వాస తుది వరకు వాంఛనం నివరమైన ప్రాణము స్నేహితుడా స్నేహితుడా రహస్య స్నేహితుడా. आता तू मला परत हे गाणं म्हणायला सांगशील तर हेच शब्द येतील ह्याची मी गॅरंटी देतो, कारण हे खरे शब्द आहेत.
तर आपण एक नेक्स्ट क्लिप बघूया. अं,
एक एक फिल्म स्टार येईल आणि मग त्याचा कुत्रा येईल. फिल्म स्टार आपल्या कुत्र्याला कसा घेऊन येईल आणि मग कुत्रा कसा भुंकेल बघूया. सगळ्यात आधी येत आहेत अशोक कुमार उर्फ दादा मुनी.
देखो बेटे, बेटे यहाँ पे आओ, यहाँ पे आओ और जोर से भौंको. अगर तुम भौंकोगे तो तुम्हारा भविष्य सुरक्षित कर दूंगा, इंदिरा विकास पत्र खरीद के. बेटे आओ और भौंको.
आता दादा मुनी अशोक कुमार यांचा कुत्रा भुंकायला लागतो. दादा मुनींच्या नंतर तिथे येतात राजेश खन्ना. राजेश खन्ना यांच्याकडे असते कुत्री, जिचं नाव असतं पुष्पा. आता राजेश खन्ना आपल्या पुष्पा नावाच्या कुत्रीला कसे भुंकायला सांगतील बघा. राजेश खन्ना.
अरे पुष्पा, ये तो दुनिया की रीत ही ऐसी है, न खुद भौंकती है न दूसरों को भौंकने देती. अहे डिअर, पूंछ हिलाना बंद कर, कम से कम गुर्राओ तो सही. राजेश खन्नाची पुष्पा कुत्री भुंकायला लागते, वा वा वा, ए वा वा वा.